Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील जांभूळवाडी हद्दीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्यामुळं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. रणखांब फाटा या ठिकाणी जंगलामध्ये अज्ञात व्यक्तीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला आहे. या व्यक्तीचा अंदाजे 30 ते 35 वर्षांच्या दरम्यान वय असून त्याची अजून ओळख पटलेली नाही. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष खेडकर, उपनिरीक्षक उमेश पतंगे, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, प्रमोद चव्हाण तळपाडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केलाय. या अर्धवट जळालेल्या व्यक्तीचा कुणी खून केलाय की त्याचा घातपात झालाय याचा तपास घारगाव पोलीस करतायत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.